नमस्कार शेतकरी मित्रांनो, डिजिटल शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मराठवाड्यातील या जिल्ह्यात पुढील तीन दिवस वादळी वाऱ्यासह पाऊस, प्रादेशिक हवामान केंद्राचा अंदाज पाहूया. सविस्तर उत्तर काय आहे त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, राज्यात राज्यभरात ठिकठिकाणी पावसाने हजेरी लावली आहे. मध्य महाराष्ट्रात व कोकणात मुसळधार पाऊस झाला. या दरम्यान पुढील तीन दिवस मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. उद्यापासून सोळा जुलैपर्यंत मराठवाड्यात मुसळधार पावसाची शक्यता असून बहुतांश ठिकाणी हलक्या ते मध्यम सरीच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. भारतीय हवामान विभागाने मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांना पुढील तीन दिवस पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. कोणत्या जिल्ह्यात कसा राहणार आहे पाऊस हे पाहूया सविस्तर उत्तर. प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून प्राप्त झालेल्या अंदाजानुसार उद्या छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, नांदेड या जिल्ह्यासह बीड, परभणी व हिंगोली मध्ये विजांच्या क गडगडाटासह मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. यावेळी वाऱ्यांचा ताशी वेग तीस ते चाळीस किमी मीटर प्रति तास राहणार असून ढगांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच प्रादेशिक हवामान विभागाचा अंदाज काय सांगतो, चौदा जुलै रोजी बीड, परभणी, हिंगोलीत मुसळधार पावसाची शक्यता राहणार असून छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड या जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच पंधरा जुलै रोजी लातूर, धाराशिव, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता असून ढगाच्या गडगडाटासह विजांचा कडकडाट सुद्धा राहण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तसेच सोळा जुलै रोजी छत्रपती संभाजीनगर, जालना व परभणीत मुसळधार पाऊस राहणार असून हिंगोली, बीड, धाराशिव, नांदेड, लातूर या जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. I am डीने दिला सर्व विभागात येलो अलर्ट. भारतीय हवामान केंद्राने मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांना पुढील तीन दिवस येलो अलर्ट दिला असून बहुतांश भागात पावसाची शक्यता असल्याचे सांगितले आहे. याच दरम्यान मराठवाड्यात नव्वद टक्के पेरण्या पूर्ण झाल्या असून विभागातील आय तसेच जिल्हा निहाय पावसाचा प्रादेशिक केंद्राने हवामान दिला आहे. तरी मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यास आपण आपल्या चॅनलवरती नवीन अपडेट्स घेऊन येत असतो, तुम्ही त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.